MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून म्हसवड नगर परिषदेच्या वतीने शहरात भव्य सायकल रॅली आणि वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडलाय. या उपक्रमामध्ये नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच वन विभागाचे अधिकारी आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितींमध्ये engineer Sunil Pore, doctor D P Khade, Rajendra doctor Modase, doctor Dadasaheb Kharar, doctor Ramesh Katkar, doctor Chetan Galande, doctor Sanod Hora, doctor Abhijit Khade यांचा समावेश होता. त्यांनी पर्यावरणाचे महत्त्व अधोरेखित करत नागरिकांनी अधिकाधिक वृक्षारोपण करण्याचे आवाहन केले. सायकल रॅलीला शहरातून सुरुवात होऊन विविध भागांमधून फेरफटका मारत सिद्धनाथ मंदिर परिसरात समारोप झाला. त्यानंतर मंदिर मागे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विविध प्रजातींची झाडे लावून त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारीही स्वीकारण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत आणि आभार प्रदर्शन सागर सरतापे यांनी केले. त्यांनी पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने नागरिकांनी अशा उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा असे आवाहन केले. या उपक्रमामुळे शहरात पर्यावरण जागृती निर्माण होऊन हरित म्हसवडच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले गेले आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.